नमस्कार, मी Tushar bhabal. प्रथम मी आपल्या अ, सर्वांचं नववर्षात स्वागत करतो आणि हे वर्ष आपणा सर्वांना, आपल्या परिवारास भरभराटीचे आणि सुखसमृद्धीचे जावो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आज मी आपल्यासाठी जी प्रॉपर्टी घेऊन आलो आहे ती एकदम बजेटरी प्रॉपर्टी आहे. म्हणजे जे लोक फ्लॅट घेण्याच्याऐवजी फ्लॅटच्या बजेटमध्ये स्वतःचा प्लॉट आणि स्वतःचं घर बांधण्याचा विचार करतात, म्हणजे जे लोक पंधरा वीस लाखात घर आणि प्लॉट असं व्हायला पाहिजे असा जो विचार करतात त्यांच्यासाठी प्रॉपर्टी आहे. ही ती प्रॉपर्टी आहे. ही वन पॉईंट सेवन्टी नाईन ह्याचा अर्थ एकोणीसशे पंचेचाळीस चौरस फूट आहे. आपण पाहताय माझ्या या बाजूला, या प्रॉपर्टीच्या बाजूला हा डांबरी रोड आहे. हा याच्यासमोर हे हायवे रोड आहे जो आपला निपाणी बेळगाव नांदगाव रोड आहे. त्याचप्रमाणे प्रॉपर्टीच्या या बाजूला पण रोड आहे आणि ही संपूर्ण प्रॉपर्टी आहे. हे पाहिल्यानंतर आपल्या लक्षात येईल की या मालकाने हा प्लॉट एन ए केलेला आहे आणि आज देवगडात साडेचार, पाच लाख, सहा लाख, सात लाख असे एन एचे भाव आहेत. हे बघत असताना एन ए प्लॉटिंग साधारण तुम्हाला चार गुंठे, साडेचार गुंठे, पाच गुंठे भेटते. म्हणजेच एन ए प्लॉटिंगचा विचार करून जर तुम्ही एन ए प्लॉट घेतलात तर त्या प्लॉटमध्ये तुमचे एकवीस बावीस लाख रुपये घुसून जातात किंवा पंचवीस लाख जातात आणि त्याच्यावरती घर म्हणजे ते कुठेतरी पस्तीस चाळीस लाखाच्या पुढे जातं. आज हा प्लॉट असा युनिक आहे, या प्लॉटचे मालकाला फक्त नऊ लाख रुपये पाहिजेत. त्यात हे त्याने कंपाऊंड दिलेलं आहे आणि त्याचबरोबर इलेक्ट्रिक कनेक्शन पण दिलेलं आहे. त्यामुळे हा प्लॉट कंपाऊंडसहित नऊ लाखाला अपेक्षा आहे. ह्याचा दुसरा अर्थ असा की लाख, सव्वा लाख, दीड लाख रुपये याने यासाठी खर्च केलेले आहेत. म्हणजेच प्लॉट साधारण सात सव्वा सात लाखालाच पडतो. ह्याचा अर्थ असा की हा प्लॉट चार लाख रुपये एन ए प्लॉट गुंठ्याने पडतो. त्यामुळे रोडपासून नजदीक जवळजवळ हा जो आपला हायवे आहे हा चाळीस प चाळीस एक मीटरच्या अंतरावर आहे. बाजारपेठ आहे ती शंभर मीटरच्या अंतरावर आहे. देवगड जामसंडे बाजारपेठ देवगड जामसंडे नगरपंचायतीच्या हद्दीत आहे. इथं पाठीमागे पोस्ट ऑफिस आहे. त्यामुळे देवगड जामसंडे बाजारपेठेच्या हद्दीत आणि मोक्याच्या ठिकाणी असा प्लॉट मिळणं फार दुर्मिळ आहे. चला तर याचबरोबर आपण पहिला हा प्लॉट बघून घेऊया. मग आपल्याला मी प्लॉट दाखवतो.
हा प्लॉट आहे. हा प्लॉट याचा दुसरा अर्थ असा की नऊ लाखात हा प्लॉट आला आणि नऊ ते दहा लाखात आपण घर बनवलं. याचा अर्थ फ्लॅटच्या बजेटमध्ये आपलं घर आपल्या मनासारखं आपल्याला हवं तसं वास्तुशास्त्राप्रमाणे तुम्ही बनवून घेऊ शकता. बाजाराच्या जवळपास आहे आणि घराचं स्वप्न आणि स्वतंत्र घर हे या याच्यात तयार होईल. आणि हा विशेष म्हणजे हा बिनशेती आहे, ज्याला आपण एन ए म्हणतो, म्हणजे हा प्लॉट कोणी विकत घेऊ शकतो, त्याच्यासाठी शेतकरी दाखल्याची गरज नाही, काही नाही. आणि अशा प्रकारचे प्लॉट मी आणत असतो, कारण लोकांची जी मागणी आहे ती अशीच आहे की त्यांना कुठेतरी दहा पंधरा लाखात जमीन पाहिजे असते, दहा एक लाखात घर बनवायला पाहिजे असतं आणि वीस ते पंचवीस लाखात, मॅक्झिमम तीस लाखात तयार घर असेल तर पस्तीस लाखात घर आणि पाच गुंठा जमीन असं चालतं. आणि त्यामुळे तुम्हाला जर हा आवडला असेल प्लॉट तर माझं चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. आणि जरुरी नाही की फक्त मी देवगडच्याच प्रॉपर्टी विकतो. समजा काही लोक माझं चॅनल कुडाळ, कणकवली, मालवण वेगवेगळ्या आमच्या सिंधुदुर्गाच्या भागातून बघत असतात, ते म्हणतात आम्हाला कुठेतरी कुडाळला जागा पाहिजे, तसं असेल तर तसं सांगा, कारण माझे सगळीकडे संबंध असल्यामुळे समजा मी कुडाळला गेलो नाही तरी पण मी कुडाळचं माणूस आपल्याला गाठून देईन, कणकवलीचा माणूस आपल्याला गाठून देईन. त्यामुळे तुम्हाला तिथं प्लॉट मिळणं, बंगला मिळणं, फ्लॅट मिळणं सोपं होऊन जाईल. हा प्लॉट पाहिल्यानंतर समजा तुम्हाला घर बांधायचं असेल तर त्यासाठी लागणारे डिझाईन्स किंवा घर बांधून आणि त्या घराच्या वास्तुशास्त्रानुसार उत्कृष्ट डिझाईन मी आपल्याला देऊ शकेन आणि तुम्हाला घर बांधून देऊ शकेन. पण त्यासाठी तुम्ही हा प्लॉट घेतलात की मग घरासाठी माझ्याशी संपर्क करा, ते घर पण तुम्हाला चांगले चांगले मॉडेल्स दाखवेन आणि तुमच्या पसंतीचं तुम्हाला जसं हवं तसं आपण घर बनवू शकतो, हे तुम्हाला मी खात्रीने सांगतो. धन्यवाद.